काय असं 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 करतायत लगेच.
त्यांना नुसतं गरम वाफ दाखवते.
कट कर.
छान आरोग्यदायी राहा.
पन्नास वर्ष म्हणजे झाली किती?
आणि आता आमच्या मंदिरात
आता सत्तर बहात्तर लागलं.
एकशे वीस वर्ष.
आमचं आमचं ऑफिसचं वाक्य योगाविषयी निरोगी राहा, तेच पाहिजे ना.
अगं मी काढतेय ना. जरा सावकाश.
प्रेमाने करतायत ग.
मग बरोबर आहे ना.
एवढा आनंद झाला की आम्ही असं करतो.
हो, एक एक हा.
राहिली ना मी.
हे ये ना ग. माझा पण फोटो आहे, तिथून फोटो काढा जरा आमचं.
आमचं काय आमचं
आमचे फोटो काढा आमचे सगळ्यांचे. कोणच नाही काढत. तुला बोलताच नाही आलं, तुला काय बोलणार नाही.
हो या. वेगळी वेगळी आमच्या आमच्यात वेगळी वेगळी काय नाही.
सारखं सारखं आम्ही वेगळा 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 वेगळा.
हिला पण जमत नाही. ए, शिला, एक फोटो घे.
काय ग?
इथून फोटो घे काकूचं आणि आमचं सगळ्यांचं.
ग्रुप फोटो घ्या, ग्रुप फोटो.
दिसते का गं? शिला.
Happy birthday to you. Happy birthday dear Vandana. Happy birthday dear Shalini. Happy birthday. बार बार ये दिन आए, बार बार ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. कापा चला.
हा, घे गं.
त्यांनी एवढा फोटो घेतला. आता सगळ्या मैत्रिणींना बरोबर
जरा
खावा खावा, आम्ही बरं तुम्हाला उगाच थोडं.
पहिल्या जमान्यात होतं का असं केक?
हा, हेच की.
माझा काढ की व्हिडिओ, व्हिडिओ काढ की माझा.
ते व्हेज ते नाही नाही दे.
तुझ्या मोबाईल मध्ये काढ की, आडवा काढ, आडवा.
व्हेज केक आहे,
व्हेज आहे, व्हेज, नॉन व्हेज नाही.
आता नॉनव्हेज केक नाही बनत, आता जास्त करून व्हेजच येतो. तुम्ही माझं जास्त बनवता.
हा? अंडीच असतात पण आम्ही नाही टाकू देत.
नाही नाही, अंडी ना आपण सांगितलं तरच, नाही तर नसतं अंडी. आता भरपूर आले पावभाजी काय काय त्याच्यात टाकायला.
तुम्ही काय करताय? हात पुसताय? तुला सांगितलं आडवा काढ म्हणून, उभा नाही सांगितलाय. कट कर आणि परत.
Birthday woman.
मस्त मस्त.
मी बायकोचं नवरा केलं.
चला चला, ते हे करा, चला चल ग, घे केक पण हे करा.
चल हे ठेवा. आणि सगळ्यांना वाटा.
पटकन जाऊन केक घेऊन येते.
काय केक घेऊन येता?
चला.
नको आता संपले खायला दे.
थांब ग.
ए बाबा,
आईस्क्रीम
अगं घरात कोण आहे?
पाणी आहे पण तुम्हाला चढायला नाही जमणार ना?
रुमाल नाही आहे? हे घ्या.
जमेल ना, ना जमायला काय आहे?
हे ठेवू?
हम्म, हा ठेव तिथं, पंटी ठेव देवाच्या तिथं.
घ्या. थोड्या वेळाने आण ना.
आधी देवाला दाखवा.
हो ते द्या.
एक प्लेट देवाची करा.
थांब ग, हे घे. हे घे.
यांना कुंकू लागलंय काय?
कुंकू लागला हाताचा तिच्या,
जाऊ दे जाऊ दे, चल.
आई ग, राहू दे ती काय काय नाही होत.
असू दे.
हात पुसा.
देवाला ठेवते.
केक पण ठेवते ना. केक नको, केक नको.
ए चार चार ठेवायचे, चार चार ठेवायचे.
सगळ्यांनी बोलावं हे केलं ना.
पुढे कोणाचा बर्थडे येतोय आता?
तुला इडली द्या फक्त काकूंना चार.
काय माहिती बाई, माझं तर सप्टेंबरला आहे.
हा
पुढच्या महिन्यात कोणाचा वाढदिवस?
मार्च मध्ये आमचा नाही.
कोणाचा तरी आहे ना?
ए ते दुसरं काकूंना चार दे फक्त.
सगळ्यांचं.
सगळ्यांना द्या आता, आणलेत ना एवढे. या ज्यांचे बर्थडे त्यांना तर द्या. ऐक ना, बर्थडे जर लोकांना तर द्या. किती झाले बघ, कोण राहिले ते बघा. दोन दोन परत द्यायचे ते इडली त्यांना. हे कोण शिला आहे ना?
मी राहिली ना, मला दे ना.
मी घेऊन आले सगळं.
फक्त क्लासला येऊ नका.
चला बड्डे कर, ते पुन्हा येईल तुमचं.
सर बघ काय म्हणतात ते, खायला येत जावा, क्लासला येऊ नका.
चल ना.
नाश्त्याला येणार, खायला क्लासला नाही येणार.
आकाशात चमकला शशी.
आता हे घेऊन जा, मी सगळ्यांना वाटते थोडा थोडा.
अनंतरावांचं नाव घेते आज वाढदिवसाच्या दिवशी.
उगाच.
सिंधुबाई. केळीचे काढते साल, बलभीमरावांच्या नावावर कुंकू लावते लाल.
आपण सांगितलं तरच, नाही तर नसतं काढलं. आता भरपूर आलेत पावडरी, काय काय त्याच्यात टाकायला.
तुम्ही काय करताय? हात पुसताय. तुला सांगितलं आडवा काढ म्हणून, उभा नाही सांगितलं. कट कर आणि परत काढ.
हे बघ कशी छान काढ.
Birthday woman.
अगं मी बायको
असा काढा, असा काढा.
मी बायकोचा नवरा केला.
फोटो काढूया इकडं. दोघं इकडं बघा. मिशा काढल्या. इकडे बघा, सरळ उभ्या राहा. मिशा काढल्या.
आता असू दे, ते म्हणतात माझाच नवरा. आपल्या दोघांचा वाढदिवस झाला.